ओबीसीच्या आरक्षणाला घेऊन शुक्रवारी नागपुरात महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. या महामोर्चामध्ये चंद्रपूरवरून हजारो ओबीसी बांधवांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. शुक्रवारी सकाळीच या महामोर्चासाठी शेकडो वाहने नागपूरच्या दिशेने रवाना झाली होती. विशेषतः या मोर्चात ओबीसी बांधव आणि महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. यावेळी मुस्लिम पिंजारा समाजानेही या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आरक्षण आमच्या हक्काचं, हैदराबाद GR रद्द झालाच पाहिजे अशा घोषणा देत ओबीसी बांधवांचा ताफा महामोर्चासाठी रवाना होताना दिसून आला. ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणात ढवळाढवळ करू नये यासाठी सर्व ओबीसी बांधव संघटित झाले असून सरकारने सकारात्मक पावले उचलून न्याय केला नाही तर आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची तयारी सर्वांनी दाखविली आहे. मागे या संदर्भात जोडदेऊळ सभागृहात बैठकीचे आयोजन यासाठीच करण्यात आले होते. त्याला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे शुक्रवारी दिसून आले.